नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शाळेतून घरी न परतलेली धनश्री अखेर मृतावस्थेत आढळली. 4 दिवस होती बेपत्ता. जळगाव येथील घटना. धनश्री शिंदे वय 9, जिल्हा परिषद शाळेची विद्यार्थिनी 12 डिसेंबरला. धनश्री शिंदे वय 9, जिल्हा परिषद शाळेची विद्यार्थिनी 12 डिसेंबरला शाळेतून घरी येताना बेपत्ता. 4 दिवसांनी शिवारातील विहिरीत मृतदेह आढळला. जळगाव येथील चाळीसगाव तालुक्यातील तरवाडे बुद्रुक येथे शुक्रवारी 9 वर्षीय धनश्री उमेश शिंदे ही 4 दिवसापासून बेपत्ता होती. अखेर तिचा मृतदेह सापडला. गावाशेजारील एका विहिरीत धनश्रीचा मृतदेह आढळून आला आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. धनश्री ही जिल्हा परिषद शाळेत चौथीच्या वर्गात शिकत होती. सर्वात आधी तिचे दप्तर शाळेत आढळलं होतं. त्यानंतर आता तिचा मृतदेह सापडला आहे. काय घडलं नेमकं? धनश्री ही जिल्हा परिषद शाळेत चौथीच्या वर्गात शिकत होती. ती शुक्रवारी 12 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता शाळेत गेली होती. ती घरी न परतल्याने कुटुंबियांनी तिचा शोध घेण्यास सुरुवात केली. मात्र ती कुठेच सापडली नाही. त्यानंतर पोलिसांना धनश्री बेपत्ता असल्याची माहिती देण्यात आली. पोलिसांनी शोध मोहीम सुरुवात केली. ग्रामपंचायतीच्या CCTV फुटेजमध्ये सायंकाळी सुमारे 4 वाजून 55 मिनिटांनी ती ग्रामपंचायत कार्यालयाजवळून जाताना दिसून आली. त्यानंतर गावाबाहेरील शेत रस्त्यावर तिचे दप्तर आढळून आल्याने अपहरणाचा संशय बळवला होता. मात्र तब्बल 4 दिवसांनी धनश्रीचा मृतदेह गावालगतच्या शिवारातील एका विहिरीत आढळून आला. या घटनेची माहिती जळगाव LCBचे पथक व वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. विहिरीतून मृतदेह बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. या प्रकरणी चाळीसगाव तालुका पोलीस ठाण्यात आधीच गुन्हा दाखल केला असून पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.